mahavikas aghadi चे पदाधिकारी आणि उपस्थित असलेले आदरणीय पत्रकार बांधव आणि माझे बंधू आणि भगिनींनो, येती निवडणूक जी आहे ती आपली स्वाभिमानाची आहे, ती एक निष्ठतेची आहे, जे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी राजेंनी शिकवलं आहे की आम्ही मोडू पण वाकणार नाही, ते दाखवून देण्याची आहे. येत्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचं आहे की आपल्या आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान काय आहे, आपला अभिमान काय आहे. आणि मला खूप आनंद होतोय जेव्हा ह्या मेळाव्याला नाव दिलं जातंय युवा अभिमान मेळावा. खरा अभिमान आहे. आजचा युवक जो आहे तो आपला अभिमान आहे आणि हा अभिमान जो आहे तो आम्ही कुठेही मोडू देणार नाही आणि आपल्याला mahavikas aghadi बरोबरच राहायचं आहे हे आपण सर्वांनी मनात बाळगून घेतलं पाहिजे. आताच्या सरकारने काय केलं? देवाच्या नावाखाली फक्त मतं मागतायत ते, प्रभू श्री रामांच्या नावाखाली मतं मागतायत ते. मताच्या राजकारणामध्ये देवाला कधी आणतात का? अरे विकास काय केला ते दाखवून द्या. जेव्हा ते म्हणतील की मंदिर आम्ही बनवलं तर त्यांना म्हणायचं की तुम्ही जे आम्हाला रोजगार देणार होते, दोन कोटी रोजगार रोजगार देणार होते, त्याचं काय झालं? आमच्या महिलांना मान सन्मान मिळणार होता, बेटी बचाव बेटी पढाव ह्याचा नारा दिला होता, त्याचं काय झालं? आमच्या शेतकरी बांधवांना जो उत्पन्न अधिक उत्पन्न तुम्ही देणार होते, आमच्या शेतकरी बांधवांच्या तुम्ही मनाचा खेळ करून ठेवला, ह्याचे उत्तर कोण देणार? कोण देणार उत्तर की आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या कंपनी आहेत, वेदांत फॉक्सकॉन असेल किंवा टाटा एअरबस असेल, ते गुजरातला का गेलं नेलं जात आहे, ज्याच्यामध्ये आमच्या युवकांना रोजगार मिळ मिळणार होता, त्या कंपनी का बरं तुम्ही गुजरातला घेऊन जातायत? मुंबई आपली आपली होती, मुंबई आपल्या पूर्ण देशाची राजधानी होती, इकॉनॉमिकल राजधानी होती. त्यातले अर्धे तुम्ही ज्या कंपन्या आहेत त्या गुजरातला घेऊन जाताय खुशाल. अरे आमच्या महाराष्ट्रातल्या पोरांनी काही वाईट केलं होतं का तुमचं? आमच्या महाराष्ट्राच्या मुलांचा तुम्ही अपमान करताय त्याच्यात. आमच्या मुलांना तुम्ही रोजगार दिला पाहिजे होता, आमच्या मुलींना तुम्ही मान सन्मान दिला पाहिजे होता, त्यांनाच रोजगार दिला पाहिजे होता. ते सोडून तुम्ही बाहेरच्या राज्यांमध्ये सगळ्या गोष्टी घेऊन जाताय, तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही का?
तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करतात, तुम्ही आरोप करतात की हे भ्रष्टाचारी आहेत, तुम्ही आरोप करतात की mahavikas aghadi असताना अजितदादांनी आम्हाला कधी निधी दिला नाही, तेच अजितदादा जेव्हा भाजपामध्ये जातात ते आपल्याशी वाटून जातात. भाजप जे आहेत, भारतीय जनता पार्टी जी आहे ते वॉशिंग मशीन झालेलं आहे सध्या. तुम्ही त्यांच्या विरोधात बोला तर तुम्हाला ईडी भेटेल, तुम्ही त्यांच्या बरोबर राहा तर त्या वॉशिंग मशीनमधून छान मस्तपैकी साफ होऊन तुम्ही एकदम साफ होऊन जाल. अरे हे काय, मला बरेच जण विचारतात की ताई आत्ताचं जे राजकारण चालू आहे, ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ज्या प्रकारे की एका पार्टीमधनं दुसऱ्या पार्टीमध्ये युवक नेते जे आहेत ते बिनधास्तपणे निघून जातात, तेव्हा तुम्हाला काय वाटतं? मला एवढंच वाटतं की जेव्हा कुणी सोडून जाते ना पार्टी, नवीन नेतृत्व उभा राहायला तिथं मौका असतं आणि चान्स असतो, आणि हा चान्स आपण सोडायचा नाही. गेले ते गेले, आपल्याला त्यांच्याबद्दल काही त्यांच्या द्वेष पण करायची गरज नाही, त्यांना जायचं होतं ते गेले, पण आता जी जागा आहे तिथं एक चांगलं नेतृत्व उभं राहील, एक खंबीर नेतृत्व उभं राहील आणि पक्षाशी एकनिष्ठ नेतृत्व उभं राहील, असे आपल्याला उमेदवार जे आहे ते ह्या ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला सर्वांना द्यायचे आहेत. मला आज इथे बसलेल्या सर्व युवकांना एकच सांगायचं आहे की अरे तो कोविड काळ आठवा, आपण विसरूनच गेलोय. ते दोन वर्ष जे आहे ना ते कसं काय असं विसरून गेलो मला समजत नाही. मंदिरं बंद होते, सर्व कंपन्या बंद होत्या, सगळे कामं बंद होते, त्या काळामध्ये mahavikas aghadi होती. आणि डब्ल्यू एच ओ आत्ता सुद्धा म्हणतं की जगामध्ये जेव्हा कोविड काळ होता, भारतामध्ये सर्वात चांगलं ऑर्गन सगळं सर्वात चांगलं जे नियोजन केलं असेल ते महाराष्ट्राच्या mahavikas aghadi सरकारने होतं. आपण कधी नंबर लपवले नाही. अरे धारावी सारखी जागा, जो बॉम्ब स्फोट म्हणत होते त्यांना, तिथं एवढं चांगलं नियंत्रण जे आहे ते आपल्या सरकारने ठेवलं होतं. उद्धवजी एका कुटुंब प्रमुखासारखे आपल्या सर्वांना सांभाळून होते. जसे वडील समजवतात तसे ते समजवत होते, तेवढ्या आपुलकीने ते समजवत होते, तेवढ्या प्रेमाने ते समजवत होते. माझे वडील, मला आठवतं, मी हॉस्पिटलमध्ये जायची आणि ते ते लोकांमध्ये जायचे. आम्ही दोघं असं बाजूला, म्हणजे पूर्ण फॅमिलीपासून बाजूला आम्ही दोघं होतो आणि आम ते सुद्धा लोकांच्या सेवेमध्ये होते. आणि पवार साहेबांनी त्यांच्या वयाचा विचार नाही केला, ते सुद्धा लोकांच्या सेवेमध्ये होते. असा हा mahavikas aghadi होता. आणि तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे, तो कोविड काळ आपण विसरून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं नियोजन, आपल्या नद्यांमध्ये पार्श्व नाही दिसले आपल्याला, आपल्या नद्या साफ होत्या तेव्हा.
लक्षात घ्या, आठवा. माझे जे युवक बांधव आहे, मला त्यांना सर्वांना एकच सांगायचं आहे, अरे आपल्यामध्ये एवढी ताकद आहे ना, इतकी ताकद आहे की आपण देश बदलू शकतो, एवढी ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे. जगामध्ये सर्वात जास्त युवक कुठं असतील तर ते भारतामध्ये आहे, हे सर्वांना माहीत आहे. म्हणून कंपनीज ज्या आहे बाहेरच्या ते तुम्हाला तिकडे बोलवत असतात, पण आपल्याला आपल्या देशामध्ये राहून आपला देश बदलायचा आहे, इथलं राजकारण बदलायचं आहे आणि युवकांनी राजकारणामध्ये आलंच पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही नाही येणार तोपर्यंत हा देश जो आहे तो नाही बदलणार, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. शंभर वर्षानंतर जेव्हा विचार होईल इतिहासाचा, तेव्हा हे तीन नावं जे आहे सोनेरी अक्षरामध्ये कोरलेले असतील. एक निष्ठतेचे ते नावं आहेत, माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय शरद पवार साहेब आणि माननीय balasaheb thorat, हे एक निष्ठतेचे तीन नावं आहेत ज्यांनी कितीही कितीही आपल्यावरती वार झाले असतील, कितीही आपल्याला लोक सोडून गेले असतील, हे पक्षाशी एकनिष्ठ राहिले, हे मी पक्ष जो आहे तो पुढे वाढवलेला आहे. आपल्याला एक निष्ठते बरोबर राहायचं आहे, आपल्याला अशा लोकांबरोबर राहायचं आहे आणि आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला पण काय देणार की इकडून तिकडे उड्या मारलेलं चालतं असं आपण सांगणार. आपली पुढची पिढी सुद्धा तशीच झाली पाहिजे, तेवढीच चांगली झाली पाहिजे. ह्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. आपल्या युवकांना एकत्रित यायचं आहे, आपल्याला सर्वांना एकत्रित राहायचं आहे, एक ताकद बनून राहायचं आहे. आणि mahavikas aghadi जी आहे ही आपली हक्काची. वरुणजी, मला तुम्हाला सांगायचं आहे की मनामनात म्हणजे तुम्ही जर सर्व सर्वसामान्य माणसाच्या मनात जर डोकून बघितलं तर तुम्हाला महाविकास आघाडीच भेटेल, कारण ह्या युवकांना सुद्धा आवडलेलं नाहीये जे आपले राजकारणी आजकाल करतायत, इकडून तिकडं जे जातायत ते त्यांना सुद्धा आवडलेलं नाहीये. त्यामुळे आपल्या सर्वांना एकजूट राहायचंय, एक ताकद राहायची आणि एक मुठी जी वज्रमूठ आहे ना, ती वज्रमूठ हलकी नाही होऊ द्यायची. जोरात आपल्याला जी मूठ आहे ती एक साथ राहून आपल्याला ती टिकवायची आहे. आपल्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते, थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.